नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. 255 phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची निवडणूक आता संपन्न झालेली आहे. या निवडणुकीचा निकालही आता जाहीर झालेला आहे आणि या निवडणुकीच्या निकालाच्या अनुषंगानं आपण या ठिकाणी आता विश्लेषण करणार आहोत. 255 phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून यावेळेस परिवर्तन झालेलं आहे आणि जो इतिहास आहे 200 phaltan विधानसभा मतदारसंघाचा, जो 3 पंच वार्षिक निवडणुकीनंतर या ठिकाणी विजयी उमेदवाराला खंडित करण्याचा, तो पुन्हा एकदा सचिन पाटील यांच्या रूपाने या ठिकाणी विजयी होऊन इतिहास घडलेला आहे. या ठिकाणी आपण त्यावरती विश्लेषण करणार आहोत. त्या अगोदर सुरुवातीला मी पुन्हा एकदा आपणा सर्वांचं Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी स्वागत करतो आणि आजच्या या विश्लेषणाला सुरुवात करतो. खरं तर आम्ही या विधानसभा निवडणुकीमध्ये अगदी सुरुवातीपासून Namaste Phaltanच्या माध्यमातून आमचे संपादक वैभव गावडे असतील, मी स्वतः असतील, आमचे सर्व प्रतिनिधी असतील, यांनी सुरुवातीपासून या निवडणुकीकडे अतिशय बारीक लक्ष ठेवून होतो. सुरुवातीपासून महाकव्हरेज या निवडणुकीचं करीत होतो आणि याच अनुषंगानं आता या ठिकाणी आपण निवडणूक विश्लेषण या ठिकाणी करीत आहोत. phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामधून सचिन पाटील हे विजयी झालेले आहेत. 17,046 या मताधिक्याने सचिन पाटील या ठिकाणी विजयी झालेले आहेत. आपण सुरुवातीला जे phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये जे काही उमेदवार होते सर्व उमेदवारांचं मतदान या ठिकाणी आपण सुरुवातीला पाहणार आहोत. यामध्ये phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचा जर इतिहास, त्या अगोदर आपण उमेदवारी अर्ज दाखल करतानाचा इतिहास पाहूया. phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये 26 उमेदवारांनी सुरुवातीला 39 उमेदवारी अर्ज दाखल केले होते. यामध्ये 2 उमेदवारी अर्ज हे या सुरुवातीलाच अपात्र ठरले होते. यामुळे 37 उमेदवारी अर्ज या ठिकाणी वैध ठरले होते. यामधील अंतिम माघारीनंतर सुरुवातीला या ठिकाणी जे अंतिम माघारी झाली आणि अंतिम माघारीनंतर 14 उमेदवारी अर्ज हे रिंगणात राहिले होते आणि 14 उमेदवारांच्या साठी या ठिकाणी मतदान झालं होतं आणि मतदान झाल्यानंतर 20 नोव्हेंबरला मतदान झालं आणि याचा निकाल आज 23 नोव्हेंबर रोजी या ठिकाणी संपन्न झालेला आहे. सुरुवातीला आपण उमेदवार निहाय पडलेली मते आपण पाहणार आहोत. त्या अगोदर 2,41,329 मतदान या ठिकाणी प्रत्यक्षात EVMच्या माध्यमातून झालं होतं, तर पोस्टलच्या माध्यमातून आणि त्याचबरोबर वयोवृद्ध जे लोक होते त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी काही मतदान झालं होतं, ते इतर मतदान असं एकूण 2,41,329 प्लस ते मतदान असं या ठिकाणी झालं होतं. आता यानंतर उमेदवार निहाय पडलेली मते आपण पाहणार आहोत. यामध्ये जे विजयी झालेले उमेदवार आहेत सचिन पाटील यांना या ठिकाणी मतदान पडलेलं आहे ते 1,19,287 इतकं मतदान या ठिकाणी पडलेलं आहे. यानंतर 2 नंबरचे जे उमेदवार राहिले आहेत ते दीपक प्रल्हाद चव्हाण जे विद्यमान आमदार होते आहेत ते अजूनही, आता ते त्यांना या ठिकाणी 1,02,241 मतदान त्यांना पडलेलं आहे. त्याचबरोबर तिसऱ्या क्रमांकावरती आता जे 14 उमेदवार आहेत यामधून राहिले, तिसऱ्या क्रमांकावर जे उमेदवार राहिले ते दिगंबर रोहिदास आगवणे हे या ठिकाणी तिसऱ्या क्रमांकावरती राहिले आहेत. त्यांना मतदान या ठिकाणी 13,828 मतदान पडलेले आहे, ते तिसऱ्या क्रमांकावरती राहिले. त्यानंतर चौथ्या क्रमांकावरती दीपक चव्हाण हे जे ट्रॅम्पलेट या चिन्हावरती उभा राहिले होते, सन्मित्र छत्रपती शासन या पक्षाच्या माध्यमातून त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता आणि ते या ठिकाणी चौथ्या क्रमांकावरती राहिले आहेत. त्यांना 2157 मतदान या ठिकाणी त्यांना पडलेलं आहे. तर त्याबरोबरच जे संविधान समर्थन समितीच्या माध्यमातून शेतकरी संघटनेच्या उमेदवारीवरती या ठिकाणी उमेदवारी केलेले प्राध्यापक रमेश तुकाराम आढाव यांना या ठिकाणी 1933 मतदान या ठिकाणी त्यांना पडलेलं आहे. त्यानंतर या ठिकाणी नोटा या सर्व 14 पैकी नको असे नोटाला जे गेलेलं मतदान आहे ते 1502 मतदान या ठिकाणी नोटाला पडलेलं आहे. यानंतर सचिन जालिंदर बिशे जे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांनी उमेदवारी केली होती, मायणी या ठिकाणचे ते होते आणि phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून त्यांनी निवडणूक लढवली. त्यांना 1101 म्हणजेच 1101 मतदान या ठिकाणी पडलेलं आहे, असे सचिन जालिंदर बिशे होते. त्यानंतर बहुजन समाज पक्ष या पक्षाच्या माध्यमातून प्रतिभाताई शेलार यांनी उमेदवारी लढवली, निवडणूक लढवली होती. त्या सातारा या ठिकाणच्या आहेत. त्यांनी phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली होती आणि त्यांना 618 मतदान या ठिकाणी मिळालेलं आहे. त्यानंतर अपक्ष उमेदवार म्हणून सूर्यकांत मारुती शिंदे यांनी या ठिकाणी निवडणूक लढवली होती, त्यांना 604 मतदान या ठिकाणी मिळालं होतं. त्यानंतर अपक्ष उमेदवार म्हणून ॲडव्होकेट कांचन कनोजा धोंडीराम खरात यांनी या ठिकाणी निवडणूक लढवली होती आणि त्यांना या ठिकाणी 364 मतदान या ठिकाणी मिळालं होतं. त्याचबरोबर अपक्ष उमेदवार म्हणून नितीन भामदास लोंढे हे जे बरडचे उमेदवार आहेत त्यांनी या ठिकाणी उमेदवारी केली होती. त्या अगोदर ॲडव्होकेट कांचन कनोजा खरात या फलटण येथील मलटण या ठिकाणी राहणारे आहेत, त्यांनी गेल्या पंचवार्षिकलाही निवडणूक लढवली होती. त्यांनी पुन्हा एकदा या ठिकाणी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली आणि यावेळेसही त्या रिंगणात होत्या. त्यानंतर नितीन भामदास लोंढे जे बरडचे आहेत त्यांना 294 मतदान या ठिकाणी अपक्ष उमेदवार होते, त्यांनी 294 या ठिकाणी मतदान घेतलं. कृष्णा काशीनाथ यादव यांनीही या ठिकाणी अपक्ष उमेदवारी केली होती, त्यांना 232 मतदान या ठिकाणी मिळालेलं आहे.
त्याचबरोबर चंद्रकांत उर्फ सचिन राजाराम भालेराव 155 मतदान, जे राजाळे या ठिकाणचे आहेत, माजी सरपंच आहेत. पाठीमागे त्यांनी जिल्हा परिषदला या ठिकाणी निवडणूक लढवली होती. स्वर्गीय चिमणराव कदम यांच्या गटाच्या माध्यमातून त्यांनी जिल्हा परिषदला निवडणूक लढवली होती. त्यांना या ठिकाणी 155 मतदान या ठिकाणी मिळालेलं आहे. गणेश नंदकुमार वाघमारे हे सासवड या गावचे आहेत. त्यांनी या ठिकाणी अपक्ष निवडणूक लढवली होती. 139 मतदान या ठिकाणी त्यांनी घेतलेलं आहे. यानंतर अमोल मधुकर करडे 116 मतदान या ठिकाणी त्यांनी मिळवलं होतं. अपक्ष उमेदवारी त्यांनी केली होती आणि या ठिकाणी ते रिंगणात होते. अशा प्रकारचे 14 उमेदवार या ठिकाणी रिंगणात होते. यामध्ये सचिन पाटील यांनी या ठिकाणी 1,19,287 मतदान घेऊन या ठिकाणी 16,046 मताधिक्याने ते विजयी झालेले आहेत. हे एकूण मतदान उमेदवार निहाय मतदान आपण पाहिलं. यानंतर या निवडणूक निकालावरती आपण विश्लेषण करणार आहोत. आपण पाहतोय गेली अनेक वेळा आपण फलटणचा जर राजकीय इतिहास पाहिला तर 3 टर्मपेक्षा या ठिकाणी चौथी टर्म कोणत्याही व्यक्तीला पुन्हा मिळाली नाहीत. हा इतिहासाची पुनरावृत्ती झालेली आहे. यामध्ये विद्यमान आमदार दीपक चव्हाण यांच्याबाबत हे लागू झालेलं आहे, कारण ते चौथ्यांदा या ठिकाणी रिंगणात होते, त्यांना या ठिकाणी पराभवाला सामोरं जावं लागलं आहे. त्या अगोदर महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती, विद्यमान विधान परिषदेचे आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे 1995 पासून 2009 पर्यंत या ठिकाणी ते आमदार म्हणून त्यांनी काम पाहिलं आणि ते या ठिकाणी तांत्रिकदृष्ट्या या ठिकाणी phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघावरती आरक्षण अनुसूचित जातीचं पडलं आणि त्यामुळं त्यांना त्या ठिकाणी थांबावं लागलं. त्यांनाही 3 टर्म त्या ठिकाणी मिळाल्या होत्या. त्या अगोदर या ठिकाणी स्वर्गीय माजी आमदार चिमणराव कदम यांनीही 1980 पासून 95 पर्यंत 3 टर्म phaltan कोरेगाव phaltan, त्यावेळेचा फलटण खंडाळा विधानसभा मतदारसंघ होता, यामध्ये त्यांनी 3 वेळा प्रतिनिधित्व केलं होतं आणि त्यांनाही या ठिकाणी चौथ्या वेळेस 1995ला उभा राहिल्यानंतर अपक्ष उमेदवार असलेले त्यावेळचे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी त्यांना पराभूत केलं होतं. हा इतिहास सांगितला जातो. आता यानंतर आजच्या या निवडणुकीचा जो निकाल लागला याकडे आपण पाहूया. खरं पाहिलं तर गेल्या 30 वर्ष फलटण मतदारसंघावरती, यामध्ये जुना फलटण खंडाळा असेल आणि नव्याने 2009 साली झालेला फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघ असेल, या विधानसभा मतदारसंघावरती महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती, विद्यमान विधान परिषदेचे आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचं एक हाती वर्चस्व होतं गेल्या 30 वर्ष. आणि सध्याच्या आजच्या निवडणुकीलाही तसं पाहिलं तर phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील ज्या ग्रामपंचायत आहेत त्याचबरोबर पंचायत समिती जिल्हा परिषदेची निवडणूक गेल्या काही वर्षांपासून या ठिकाणी झाली नाही. मात्र ज्या ग्रामपंचायत आहेत त्यातल्या 90% ग्रामपंचायतीवरती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना मानणाऱ्या ग्रामपंचायती आहेत. <coughs> अर्थातच त्यांचं वर्चस्व आहे. हे सर्व असताना या ठिकाणी <clears throat> विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल नुकताच जाहीर झाला आणि यामध्ये महायुतीमधील अजित पवार पक्षा यांच्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाकडून उमेदवारी केलेले सचिन पाटील या ठिकाणी विजयी झालेले आहेत. आता त्या विजयाची कारणं, त्याचबरोबर विद्यमान आमदार दीपक चव्हाण यांच्या पराभवाची कारणं याबाबतही त्या अनुषंगानं आपण चर्चा करणार आहोत पुढील काही मिनिटांमध्ये. तत्पूर्वी ज्या काही राजकीय उलथापालथी झाल्या त्याही आपण बघणार आहोत. त्याचबरोबर माजी खासदार माढा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या बाबतीत आपण पाहूया, ज्यांनी 6 महिन्यापूर्वी माढा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक संपूर्ण झाली. यामध्ये संपूर्ण देशभराची निवडणूक संपन्न झाली होती आणि यामध्ये माढा लोकसभा मतदारसंघाचे जे माजी खासदार आहेत रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आपल्या कामाच्या मेरिटवरती दुसऱ्यांदा उमेदवारी या ठिकाणी मिळवली होती. भारतीय जनता पक्षाचा जर विचार केला तर भारतीय जनता पक्ष आपल्या उमेदवाराच्या कामाच्या मेरिटवरती उमेदवारी जाहीर करत असतात आणि उमेदवारी देत असतात. माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी ज्यावेळेस 2019ला लोकसभेची निवडणूक झाली यामध्ये माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी या ठिकाणी दणदणीत विजय मिळाला होता आणि त्यांनी या ठिकाणी विजय मिळाल्यानंतर सुरुवातीला खऱ्या अर्थाने पहिली 2 वर्ष कोरोना होता आणि या कोरोनामध्ये त्यांना काही काम करता आलं नव्हतं. मात्र त्यानंतर जी संधी मिळाली त्या संधीचं सोनं करीत माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी मोठ्या प्रमाणावरती विकास कामे खेचून आणली होती. यामध्ये प्रामुख्याने रस्त्यांची कामे असतील, त्याचबरोबर phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील RTO कार्यालय असेल, त्याचबरोबर पोलीस या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या इमारतींची कामे असतील, नीरा देवधरच्या या ठिकाणी कालव्यांची कामे असतील, दोन बलकवडी जोड कालवा जो उतरवली या ठिकाणी जोडला जातो ते काम असेल, त्याचबरोबर रेल्वेचं काम असेल, अशी विविध कामे त्यांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती खेचून आणली होती. अर्थातच त्यांना खूप कमी कालावधी मिळाला होता, मात्र मिळालेल्या कालावधीमध्ये त्यांनी कोट्यावधींची कामं phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये खेचून आणली होती. फलटण त्याचबरोबर माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी लोकसभेतील पंतप्रधान जे नरेंद्र मोदी यांच्या समोर जे काम केलं होतं ते प्रभावीपणे काम केलं होतं आणि याचमुळे त्यांना पुन्हा एकदा भारतीय जनता पक्षाच्या पहिल्या यादीत उमेदवारी मिळाली होती. दुर्दैवाने या ठिकाणी महाराष्ट्रामधील काही जरांगे फॅक्टर असेल, त्याचबरोबर जे माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी महाविकास आघाडीची मोड बांधणे असेल, यामध्ये त्यांनी तोडीस तोड दिलेले उमेदवार असतील, यामुळे लोकसभेला माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांना या ठिकाणी माढा लोकसभा मतदारसंघातून पराभवाला सामना जावं लागलं होतं. मात्र पराभव होऊनही माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर हे नाराज न होता त्यांनी पुन्हा एकदा लोकसभेतील पराभवाच्या दुसऱ्या दिवसापासून या ठिकाणी कामाला लागले आणि phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील गावोनागाव त्यांनी पिंजून काढलं होतं. प्रत्येक गावामध्ये पोहोचून त्यांनी गुप्त बैठका घेऊन या ठिकाणी कार्यकर्ते जोडून वेळप्रसंगी विरोधी गटातील कार्यकर्ते फोडून या ठिकाणी त्यांनी संपूर्ण phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघ पिंजून काढला. ही त्यांची एक जमेची बाजू आहे. दुसरी गोष्ट, दुसरीकडे आपण जर विचार केला तर विरोधी गटामधून प्रबळ उमेदवार असलेले विद्यमान आमदार दीपक चव्हाण यांना या ठिकाणी यांचा जर अभ्यास केला तर यांना सुरुवातीला जे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी महायुतीकडून राष्ट्रवादीतील पहिला उमेदवार या ठिकाणी जाहीर केला होता. ज्या ठिकाणी उत्तर कोरेगाव या ठिकाणी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या विविध विकास कामांचे भूमिपूजनांचा कार्यक्रम सुरू असताना जाहीर भाषणादरम्यान उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा थेट फोन या ठिकाणी सभेदरम्यान श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांना आला आणि त्या ठिकाणी फोनवरून पहिली उमेदवारी जाहीर केली. मात्र ज्या काही राजकीय घडामोडी झाल्या लोकसभेला आणि यामध्ये लोकसभेला महाविकास आघाडीने तब्बल 30 पेक्षा जास्त खासदार या ठिकाणी जिंकलं. यामुळे संपूर्ण राज्यभरामध्ये महायुतीचे अनेक दिग्गज उमेदवार या ठिकाणी पराभूत झालं. यामुळे संपूर्ण राज्यात महाविकास आघाडीची ताकद मोठ्या प्रमाणात वाढल्याचं या ठिकाणी निदर्शनास आलं आणि याचाच धसका घेऊन महायुतीमधील खडबडून जागे झालेल्या सर्व भारतीय जनता पक्ष असेल, त्याचबरोबर शिवसेना असेल, अजितदादा पवार यांची राष्ट्रवादी असेल, खडबडून जागे होऊन त्यांनी आता लोकसभेला झालेला पराभव आपल्याला कशा प्रकारे या ठिकाणी सामोरे जाऊन आपल्याला विजय मिळवायचा या दृष्टिकोनातून त्यांनी अभ्यास सुरू केला आणि मध्य प्रदेशमध्ये ज्या धर्तीवरती लाडकी बहीण ही योजना शिवराज सिंग चौहान यांनी राबवली होती आणि त्या ठिकाणी अगदी काँग्रेस सत्तेत येईल असे अनेक सर्वे सांगत असतानाही त्यांनी त्या ठिकाणी प्रभावीरित्या मध्य प्रदेशची विधानसभेची निवडणूक जिंकली होती आणि त्याचाच फायदा लोकसभेला झाला, ज्या ठिकाणी सर्व 29च्या 29 जागा या ठिकाणी महायुतीला म्हणजेच भारतीय जनता पक्ष त्या ठिकाणी होता. भारतीय जनता पक्षाला सर्व 29च्या 29 जागा दणदणीत विजय झाला होता. याच पार्श्वभूमीवरती महाराष्ट्रामध्येही पुन्हा महायुती सरकारने मध्य प्रदेशच्या धर्तीवरती लाडकी बहीण योजना राबवली होती. आता आपण खूप खोलवरती गेलो. त्या अगोदर जो इतिहास आहे, महायुतीकडून अजित पवार यांच्या पक्षाकडून दीपक चव्हाण यांना उमेदवारी जाहीर केली होती. मात्र काही कालखंडानंतर महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्यावरती असे काही म्हणजे जो लोकसभेतील अगोदरचं काही प्रकार होते त्यामध्ये माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर या दोघांचा टोकाचा विरोध झाला होता. यामध्ये श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना चॅलेंज देऊन एकतर त्यांना महायुतीकडून उमेदवारी मिळवून दिली जाणार नाही असं जाहीर या ठिकाणी आव्हान दिलं होतं आणि जर महायुतीने उमेदवारी दिलीच तर आम्ही त्यांचं काम करणार नाही, आम्ही त्यांना निवडून येऊन देणार नाही असं या ठिकाणी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी चॅलेंज दिलं होतं. आता हा झाला इतिहास आणि त्यानंतरच दोघांचा संघर्ष या ठिकाणी वाढत गेला आणि पर्यायाने लोकसभेची निवडणूक झाली, माजी खासदार रणजित नाईक निंबाळकर यांचा पराभव झाला. मात्र हा पराभव झाल्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आम्ही आता आगामी विधानसभेला महायुती मित्रपक्ष असलेल्या उमेदवाराचा आम्ही काम करणार नाही असा जाहीर इशारा त्या ठिकाणी आपल्या वरिष्ठांना दिला. पुन्हा एकदा या ठिकाणी दोन्ही महायुतीमधील दोन घटक पक्ष भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी यांचा वाद पुढे वाढत गेला आणि यामधूनच पुढे शेवटी महायुतीमधील श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर असतील, याचबरोबर माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर असतील यांची दरी वाढत गेली. अर्थात पर्यायाने पुढे राज्यात महाविकास आघाडीचे मोठ्या संख्येने आलेले खासदार आणि मोठ्या प्रमाणात वाढलेली ताकद समोर दिसत असताना या ठिकाणी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर असतील, त्याचबरोबर सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष असतील श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर फलटण कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती श्रीमंत रघुनाथराजे नाईक निंबाळकर असतील यांच्या माध्यमातून महायुतीबरोबर न राहता महाविकास आघाडीबरोबर जाणं पसंत केलं आणि संपूर्ण राजे गटाने या ठिकाणी माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये फलटण येथील अनंत मंगल कार्यालय या ठिकाणी राजे गटाने शरद पवार यांच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केला. अर्थातच या ठिकाणी प्रवेश झाल्यानंतर विद्यमान आमदार दीपक चव्हाण यांची उमेदवारी या ठिकाणी निश्चित झाली आणि दुसरीकडे एका महाविकास आघाडीची उमेदवारी निश्चित झाली असताना महायुतीमध्ये मात्र महायुतीमध्ये फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची जागा ही अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाकडे होती आणि या ठिकाणी मात्र माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पुढे मोठी अडचण निर्माण झाली होती की phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघ हा अजित पवार यांच्याकडे असल्यामुळे तो भारतीय जनता पक्षाला मिळणं अशक्य होतं. अजितदादा पवार यांनी शेवटपर्यंत आपल्या ज्या जागा आहेत त्या आपल्यालाच मिळाव्या असा पूर्ण आग्रह हा देवेंद्र फडणवीस यांच्याकडे धरल्यामुळे त्यांना शेवटपर्यंत फलटण जागेवरचा क्लेम अजित पवार यांचा कंटिन्यू राहिला आणि याचमुळे phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघ हा अजित पवार यांच्या पक्षाला शेवटपर्यंत राहिला. आता पर्यायाने माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना जो दावा होता भारतीय जनता पक्षाचा तो सोडावा लागला आणि जे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे कट्टर समर्थक असलेले सचिन पाटील ज्यांच्याकडे phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचं प्रमुख असं पद होतं, विधानसभा प्रमुख या पदावरती ते काम करत होतं, पर्यायाने त्यांना या ठिकाणी अजित पवार यांच्या पक्षामध्ये प्रवेश करावा लागला. त्यामागेही आणखी काही गणित होती. यामध्ये ज्येष्ठ नेते प्रल्हाद साळुंखे पाटील यांचा अभ्यासानुसार phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये जर भारतीय जनता पक्षाच्या कमळ या चिन्हावर लढण्यापेक्षा जर अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाच्या घड्याळाच्या चिन्हावर जर लढलो तर निश्चितपणानं या ठिकाणी जे काही मुस्लिम समाजाची मते असतील, त्याचबरोबर जो काही पारंपरिक घड्याळाकडे असणारा वर्ग आहे तो पुन्हा एकदा आपल्याकडं सक्रिय होईल. या दृष्टिकोनातून ज्येष्ठ नेते प्रल्हाद साळुंखे पाटील यांनी रणनीती आखली होती आणि शेवटी त्यांनी ते बोलूनही दाखवलं होतं आणि अखेर राष्ट्रवादी अजित पवार यांच्या पक्षामधून सचिन पाटील यांना उमेदवारी जाहीर झाली. अशा प्रकारे या दोन्हीही उमेदवाऱ्या जाहीर झाल्या होत्या. दरम्यान दोन्ही आघाड्यांकडून, महाविकास आघाडी असेल, महायुती असेल, दोन्ही आघाड्यांकडून सुरुवातीपासूनच प्रचाराची रणनीती अवलंबली जात होती. यामध्ये सुरुवातीला दोन्ही आघाड्यांचे नारळ, प्रचाराचे नारळ झाले. दोन्ही आघाड्यांना जे तुल्यबळ तेवढीच माणसं दोन्ही आघाड्यांकडं प्रचाराच्या नारळाला होती. त्यानंतर दोन्ही आघाड्यांच्या रॅल्या झाल्या. फलटण शहरांमधून उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी दोन्ही आघाड्यांकडून शक्ती प्रदर्शन झालं. यामध्ये दीपक चव्हाण यांची श्रीराम मंदिर या ठिकाणावरून रॅली झाली, ती तहसीलदार कार्यालय या ठिकाणी झाली उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी. तर सचिन पाटील यांच्यासाठी शिवाजी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणावरून रॅली झाली. त्या दोन्ही रॅल्या एकसारख्याच होत्या. यानंतर ज्येष्ठ नेते शरद पवार यांची फलटण येथील गजानन चौक या ठिकाणी सभा झाली. या सभेलाही मोठा प्रतिसाद होता. त्याच तोडीची तोडीस तोड सभा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची छत्रपती शिवाजी चौक या ठिकाणी झाल्या. आणि त्यानंतर शेवटच्या दिवसाची प्रचाराची सांगता रॅली राजे गटाची श्रीराम मंदिर या ठिकाणावर सुरुवात झाली. त्यालाही मोठा प्रतिसाद होता. त्याच तोडीस तोड रॅली अगदी किंबहुना त्यापेक्षा थोडीफार रॅली मोठ्या प्रमाणावरती अजित पवार यांचे जे उमेदवार होते जे सचिन पाटील उमेदवार होते त्यांच्या तोडीस त्यांची रॅली थोड्या प्रमाणावरती या ठिकाणी मोठी झाली. त्याचबरोबर राष्ट्रवादी अजित पवार यांचा प्लस पॉईंट या ठिकाणी म्हणावं लागेल की शरद पवारांची फक्त एकच सभा phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये फलटण या ठिकाणी झाली होती, गजानन चौकात झाली. मात्र उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघात 3 जाहीर सभा झाल्या आणि यामध्ये साखरवाडी असेल, पिंपोडे असेल आणि फलटण असेल अशा प्रकारच्या 3 सभा झाल्या. त्या अर्थाने जे विरोधी गटाची महाविकास आघाडीची फक्त एकच सभा या ठिकाणी झाली होती. दुसरी सभा सचिन अमोल कोल्हे यांची विडणी या ठिकाणी मिळाली होती, मात्र अमोल कोल्हे या सभेला येऊ शकले नव्हते. जयकुमार गोरे यांनी सचिन पाटील यांच्यासाठी विडणी या ठिकाणी सभा घेतली होती, त्या माध्यमातूनही या ठिकाणी मताधिक्य वाढवण्याला सचिन पाटील यांना मदत झाली. अशा प्रकारचं राजकीय समीकरण होतं आणि यामध्ये खऱ्या अर्थानं माजी विधान परिषदेचे सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे या सर्व विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कुठेही स्टेजवरती दिसले नाहीत, प्रत्युत्तर देताना दिसले नाहीत आणि त्याचा फटका मोठ्या प्रमाणावरती राजे गटाला बसला, पर्यायाने महाविकास आघाडीला बसला. कुठंतरी या ठिकाणी ज्या काही 3 सभा झाल्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या तीनही सभांमध्ये त्यांनी या ठिकाणी महाराष्ट्र विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्यावरती मोठ्या प्रमाणावरती टीका केली होती. मात्र त्या टीकेला प्रत्युत्तर देताना या ठिकाणी फक्त सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी फलटण येथील पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या ठिकाणी प्रत्युत्तर दिलं होतं. मात्र त्याचा फटका मोठ्या प्रमाणावरती राजेगटाला बसला आणि पर्यायाने या ठिकाणी अखेरच्या शेवटी निकालामध्ये या ठिकाणी सचिन पाटील यांनी बाजी मारली आणि 17,046 मताधिक्याने या ठिकाणी सचिन पाटील हे विजयी झालेले आहेत. आजच्या ज्या मतमोजणी झाली याचा जरी आपण अंदाज घेतला, आपण त्याकडे पाहिलं तर एकूण 26 फेऱ्या होत्या. त्याचबरोबर पोस्टल मतदान होतं. पोस्टल मतदानामध्ये दीपक चव्हाण यांनी आघाडी घेतली होती आणि ज्या काही फेऱ्या झाल्या, एकूण 26 फेऱ्या झाल्या, 25 फुल फेऱ्या झाल्या 14 बूथनुसार, त्यामध्ये फक्त जेमतेम एका फेरीमध्ये दीपक चव्हाण यांना आघाडी मिळाली होती, तर एक ते दोन फेऱ्यांमध्ये दीपक चव्हाण यांना काही बरोबरीत तर थोडीफार मतं जास्त पडली होती आणि या ठिकाणी सचिन पाटील यांना मात्र तब्बल 22-23 फेऱ्यांमध्ये आघाडी मिळत गेली होती. आणि याच पार्श्वभूमीवरती जर आपण अभ्यास केला तर दीपक चव्हाण यांना प्रत्येक फेऱ्यामध्ये मतदान या ठिकाणी घटलेलं दिसलं. प्रत्येक फेरीमध्ये सचिन पाटील आघाडीवरती राहिलेलं आपल्याला पाहायला मिळालं. अशा प्रकारे 17,046 मताधिक्यानं या ठिकाणी सचिन पाटील विजयी झाले. यानंतर आपण जे पाहणार आहोत, इतर जे उमेदवार होते यामध्ये प्रामुख्याने दिगंबर आगवणे हे राष्ट्रीय समाज पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी उमेदवार होते. त्यांना साधारणपणे 14,000 मतदान या ठिकाणी phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून मिळालेलं आहे. वास्तविक पाहता दिगंबर आगवणे यांना या ठिकाणी मानणारा वर्ग phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघात होता, त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाला मानणारा वर्ग होता. यांच्यासाठी महादेव जानकर यांनी दोन सभा घेतल्या होत्या, एक रॅली काढली होती. मात्र त्याच्या माध्यमातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मतदान मिळवणं त्यांना अवघड गेलं. 13,828 मतदान त्यांना या ठिकाणी मिळवलं. आणि त्याचबरोबर दीपक चव्हाण जे एक 6व्या नंबरला EVM वरती जे ट्रम्पलेट या चिन्हावरती उभा होते सन्मत्र छत्रपती शासन या पक्षाच्या माध्यमातून, त्यांनी या ठिकाणी 2157 मतदान या ठिकाणी घेतलेलं आहे. अर्थातच हेही मतदान महत्त्वाचं होतं आणि दिगंबर आगवणे किती मताधिक्य घेणार, मतदान घेणार याकडेही लक्ष होतं. आणि या सर्व घडामोडीत शेवटी विजय हा विजय असतो, तो सचिन पाटील यांनी मिळवलेला आहे आणि त्यांनी 17,046 मतदान या ठिकाणी घेऊन त्यांनी या ठिकाणी विजय मिळवलेला आहे. गेल्या 30 वर्ष phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघ असेल किंवा त्या अगोदरचा फलटण खंडाळा मतदारसंघ असेल, यावरती फलटण येथील माजी विधान परिषदेचे सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचं वर्चस्व असताना यावेळेस मात्र परिवर्तन झालेलं आहे आणि या ठिकाणी सचिन पाटील विजयी झालेले आहेत. याचबरोबर राज्यातील सत्ताही आता महायुतीचा पूर्ण या ठिकाणी बहुमताने महायुती सत्तेवरती आलेल्या आहेत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची पिछाड झालेली आहे. ज्याप्रमाणे त्यांनी लोकसभेला घवघवीत यश संपादन केलं होतं, महाविकास आघाडी वरचढ ठरली होती आणि कुठंतरी महायुती बॅकफुटला गेली होती. केंद्रात सत्ता मिळूनही महायुती बॅकफुटला गेल्याचं शल्य देवेंद्र फडणवीस यांना मोठ्या प्रमाणावरती होतं आणि याच धर्तीवरती त्यांनी पुन्हा एकदा मध्य प्रदेश या राज्याच्या धर्तीवरती महाराष्ट्रातही लाडकी बहीण योजना अतिशय प्रभावीपणे राबवली आणि त्याचा पूर्ण फायदा या आजच्या निकालात दिसून आल्याचं अनेक राजकीय विश्लेषकांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आजच्या या फलटण कोरेगावच्या विधानसभा निवडणूक निकालावरती आपणास काय वाटतं, आपण जरूर कमेंट्स बॉक्समध्ये आपण कमेंट्स करा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबण्यापूर्वी आपण जर आमच्या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलवरती आपण पहिल्यांदा असाल तर आमचे Namaste Phaltanचे यूट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ लवकरात लवकर थेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबण्यापूर्वी आमचे Namaste Phaltanचे संपादक वैभव गावडे आणि मी स्वतः राजकुमार गोपने, त्याचबरोबर आमच्या Namaste Phaltanची जी काही टीम आहे यांनी या निवडणूक प्रक्रियेमध्ये संपूर्ण phaltan कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावरती गावागावांमध्ये पोहोचून या ठिकाणी परिश्रम घेतलं. त्याचबरोबर मोठ्या संख्येनं आमच्या या Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण प्रतिक्रिया नोंदवल्या. या सर्वांचं या ठिकाणी Namaste Phaltan यूट्यूब चॅनलच्या वतीने मी उपसंपादक राजकुमार गोपने आपणा सर्वांचा आभार मानतो. त्याचबरोबर आपणास काय वाटतं फलटणच्या निकालाविषयी आपण जरूर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करा. त्या कमेंटचं निश्चितपणानं या ठिकाणी स्वागत करतो आणि आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.